देव सर्वोच्च आहे याचा अर्थ काय होतो? हे परमेश्वरा, महिमा, पराक्रम, शोभा, विजय आणि सन्मान हे सर्व तुझे आहे, कारण स्वर्ग आणि पृथ्वीवरील सर्व काही तुझेच आहे. हे परमेश्वरा, हे राज्य तुझं आहे, तू सर्वांवर प्रमुख आहेस. हे परमेश्वर म्हणतोय इतिहास 29.11 मधून. वर्चस्व म्हणजे अधिकार, शक्ती आणि स्थितीत इतर सर्वांपेक्षा श्रेष्ठ असण्याची अट. आपली सत्ता सर्वोच्च घोषित करणाऱ्या राजकीय नेत्यांचा किंवा एका गटाला दुसऱ्यावर वर्चस्व घोषित करणाऱ्या राजकीय नेत्यांचा आपण विचार करतो का? तर कोणीही मानव खरोखर सर्वोच्च नाही, कारण आपल्यापैकी प्रत्येकजण शेवटी मरतो आणि आपला प्रभाव आपल्याबरोबर चांगल्या आणि वाईटासाठी असतो. तथापि देवाला सुरुवात किंवा अंत नाही. तो कधीही थकत नाही आणि त्याला कोणतीही मर्यादा नाही. तो स्थिर आहे आणि त्याचे ज्ञान काळाच्या पलीकडे अमर्याद आहे. त्याच्या वर्चस्वामुळेच देव करत नाही अशा काही गोष्टी आहेत. तो कधी खोटं बोलत नाही, कारण तो स्वतः सत्य आहे. तो वाईट निर्माण करू शकत नाही, कारण जे वाईट आहे ते देवाचं नाही. हे निराशाजनक असू शकतं, कारण देव आपल्याला पूर्णपणे समजून घेण्यास आपण असमर्थ आहोत, कारण तो आपल्या आकलनाच्या पलीकडे आहे. त्याला परिभाषित करण्याचा आपला प्रयत्न देखील तो खरोखर कोण आहे हे मर्यादित करतो. आपण ज्या सर्वात मोठ्या गोष्टी समजू शकतो, जसे की बाह्य अवकाशातील विशालता, गुंतागुंत आणि रहस्य, या देवाच्या निर्मितीचे एक छोटेसे प्रतिबिंब आहे. एवढा विशाल देव आपल्यापैकी प्रत्येकावर वैयक्तिकरित्या प्रेम करतो, हे किती नेत्रदीपक आहे. त्याच्या वर्चस्वावर तो तुम्हाला निवडतो. संपूर्ण विश्वातील कोणतीही गोष्ट तुमची प्रेमळपणे काळजी घेण्याच्या देवाच्या क्षमतेवर मर्यादा घालत नाही. तुम्ही इतिहासात आणि वर्तमान युगात प्रत्येक शासक आणि प्रत्येक गटासाठी शक्ती आणि अधिकाराने श्रेष्ठ असलेल्या देवाची उपासना करता. हे आज तुमच्या हृदयाजवळ ठेवा. देव तुमचं भलं करो.